आमच्या विहारामध्ये बौद्ध वंदना झाल्यावरती आम्ही लहान मुलांना चॉकलेट म्हणा, नाहीतर लाडू म्हणा, असं देतो. ते अशाने कसं मुलं मग विहारामध्ये येत राहतात, आपले संस्कार चांगले लागतात. त्यासाठी आम्ही आमच्या मुलांना बौद्ध वंदना शिकवतो आणि सर्व मिळून आम्ही बौद्ध वंदनाही घेतो बौद्ध विहारात. तुम्हीही तुमच्या विहारामध्ये रोज संध्याकाळी लहान मुलांना घेऊन बौद्ध विहारात आपापल्या बौद्ध वंदना तुम्ही नक्कीच करा. आणि मी तुम्हाला दाखवतेच पूर्ण हा माझा ब्लॉग म्हणजे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये आम्ही बौद्ध वंदना घेतली आहे लहान मुलांसोबत आणि तुम्हीही घ्या, मी तुम्हाला हे सांगणार आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट करा मात्र विसरू नका. तर तुम्हाला मी दाखवते आमच्या इथले तक्षशिला बौद्ध विहारामध्ये वंदना घेतली जाते. चला तर मग जय भीम, नमो बुद्धाय.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu. Sādhu. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, Dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
थांबा, थांब जरा. त्याला काढून देऊ नको, राहू दे असंच. आमच्या विहारामध्ये बौद्ध वंदना झाल्यावरती आम्ही लहान मुलांना चॉकलेट म्हणा, नाहीतर लाडू म्हणा, असं देतो. त्या आशाने कसं मुलं मग विहारामध्ये येत राहतात आणि विहारामध्ये वंदना घेतली जाते. तर तुम्हीही तुमच्या बौद्ध विहारामध्ये रोज संध्याकाळी लहान मुलांना घेऊन अशीच वंदना करा. खूपच चांगलं वाटतं, मनाला शांती येते. बौद्ध विहार, तक्षशिल बौद्ध विहार.